गळा आवळल्यामुळेच वैष्णवी हगवणेचा मृत्यू फॉरेन्सिक अहवालातून समोर, तर वैष्णवीच्या शरीरावर अनेक जखमा आढळून आल्याचं देखील फॉरेन्सिक अहवालात नमूद. वैष्णवीच्या लग्नाआधी वडिलांना कळाली होती हगवणेंची हैवानियत. वडिलांच्या विरोधानंतरही वैष्णवीचा शशांक सोबत लग्नाचा हट्ट. शशांकनं वैष्णवीला आलेल्या स्थळांना फोन करून धमकावलं. धक्कादायक खुलासे चौकशीत समोर. राजेंद्र आणि सुशील हगवणे फिरत असलेल्या गाडीचा मालक संकेत नरेश चोंधे. हगवणेंना मदत करणाऱ्या चोंधे कुटुंबियांवर छळ केल्याचा आरोप. सुयशच्या पत्नीची चोंधे कुटुंबियांविरोधात महिला आयोगात तक्रार. आमदार चित्रा वाघ यांनी घेतली वैष्णवी हगवणेच्या कुटुंबियांची भेट. वैष्णवीला न्याय मिळवून देण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार, चित्रा वाघ यांच्याकडून कसपटे कुटुंबियांना आश्वासन. रुपाली चाकणकरांविरोधात सोशल मीडियावर भाष्य केलं म्हणून स्वराज्य पक्षाच्या महिला कार्यकर्त्याला धमकी. धमकी देणाऱ्या चाकणकर समर्थकाविरोधात महिला आयोगातच तक्रार दाखल. संजय शिरसाट यांच्या मुलावर आरोप करणाऱ्या विवाहितेनं आरोप मागे घेतलेत. आपल्याला हे प्रकरण वाढवायचं नाही असं म्हणत महिलेनं सिद्धांत शिरसाट यांच्यावर केलेले आरोप मागे घेतले. राजकारणी आणि कौटुंबिक छळ कुठल्या थराला गेलाय? शिरसाट यांच्या मुलावर झालेल्या आरोपांवर अंजली दमानी यांची प्रतिक्रिया. दबावातून महिलेनं आरोप मागे घेतले, चौकशी व्हावी, दमानी यांची मागणी. आधी आरोप करणाऱ्या पीडितेनं दबाव अथवा पैशाची ऑफर आल्यानं आरोप मागे घेतले असावेत, इम्तियाज जलील यांची सिद्धांत शिरसाट यांच्यावर आरोप करणाऱ्या महिलेनं आरोप मागे घेतल्यावर प्रतिक्रिया. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या अध्यक्षतेखाली आषाढी वारीच्या पूर्वतयारी संबंधी आज बैठक. सर्व मानाच्या दहा पालखी सोहळ्यांचे प्रतिनिधी उपस्थित राहणार. सह्याद्री अतिथीगृहावर दुपारी बारा वाजता होणार बैठक. बारामतीच्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरले अजित पवार. ब वर्गातून अजितदादांनी दाखल केला उमेदवारी अर्ज. मुंबईच्या स्थितीला ठाकरे जबाबदार, नारायण राणेंचा आदित्य ठाकरेंच्या आरोपांना प्रत्युत्तर. शिंदेंना नावं ठेवणाऱ्यांनी आधी स्वतःकडे बघावं, राणेंचा आदित्य ठाकरेंवर हल्लाबोल. मुंबईत कालच्या पावसामुळे झालेल्या नुकसानीवरून आदित्य ठाकरेंचा सरकारवर हल्लाबोल. सरकारवर टीका करताना आदित्य ठाकरेंकडून एकनाथ शिंदेंचा भ्रष्टनाथ शिंदे असा उल्लेख करण्यात आला होता. रस्त्याच्या कामांवरून कामांवरूनही त्यांनी टीका केली होती. लग्न सोहळ्यात पुणे जिल्हा शिवसेना अध्यक्षांनी पुतण्या आणि पुतणीवर पिस्तूल रोखून धमकावलं. या प्रकरणी दिलीप यादव यांच्यावर गुन्हा दाखल. धमकावण्यात आलेले दोघेही आमदार विजय शिवतारेंचे जवळचे नातेवाईक आहेत. नांदेडच्या अर्धापूरमध्ये बनावट जन्म प्रमाणपत्राचं प्रकरण. किरीट सोमय्या यांनी अर्धापुराला भेट दिली. बनावट जन्म प्रमाणपत्र बनवणाऱ्या रॅकेटमध्ये एका राजकीय नेत्याचा समावेश असल्याचा सोमय्या यांचा आरोप आहे. हिंगोली जिल्ह्यात एक हजार बोगस जन्म प्रमाणपत्र, किरीट सोमय्या यांची माहिती. सर्व प्रमाणपत्र रद्द करण्यात येणार असून कालपासून प्रक्रिया सुरू झाल्याची देखील माहिती दिली.
खेलो इंडिया युवा स्पर्धेत विजेतेपदाची हॅट्रिक साधणाऱ्या महाराष्ट्राच्या संघाचे मंत्रिमंडळ बैठकीत अभिनंदन. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मांडला खेळाडू प्रशिक्षकांच्या अभिनंदनाचा ठराव. दिल्लीत राष्ट्रपती भवनात द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते पद्म पुरस्कारांचं वितरण. महाराष्ट्रातील सहा मान्यवरांचा पद्म पद्म पुरस्कारानं गौरव. अशोक सराफ यांना राष्ट्रपती मुर्मू यांच्या हस्ते पद्मश्री पुरस्कार. राष्ट्रपती भवनात आयोजित समारंभात राष्ट्रपतींच्या हस्ते अशोक सराफ पद्मश्री पुरस्काराने सन्मानित. डॉक्टर चेतन चिटणीस, अश्विनी भिडे देशपांडे, अच्युत पालव, विलास डांगरे यांचा पद्मश्री पुरस्कारानं गौरव. तर महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांना मरणोत्तर पद्मभूषण पुरस्कार प्रदान. यंदाचा शनी यवतमाळच्या दिग्रसमध्ये सुरळीत विद्युत पुरवठा होत नसल्यानं शिवसेना आक्रमक, संबंधित अधिकाऱ्यांना घेराव घालत विचारला जाब. यवतमाळच्या उमरखेडमध्ये नगर परिषदेमार्फत दिव्यांगांना देण्यात येणारा निधी न दिल्यानं आंदोलन. दिव्यांग बांधवांनी भर पावसात लोटांगण घालत आंदोलन केलं. कांजूरमार्ग ते बदलापूर मेट्रो चौदा लवकरच धावणार. अडतीस किलोमीटर लांबीच्या मार्गिकेचं काम लवकरच सुरू होणार. कल्याण डोंबिवली महापालिका हद्दीत एकाचा कोरोनानं मृत्यू झाल्यानंतर महापालिका अलर्टवर, दोन कोविड सेंटर्सची उभारणी. ठाणे रेल्वे स्थानकावरील फलाट क्रमांक पाच वर विद्युत वाहिन्या उघड्यावर, छत नसल्यानं प्रवाशांच्या जीवाशी खेळ, पावसात प्रवाशांची तारेवरची कसरत. नाशिकच्या जिंदाल कंपनीला लागलेल्या आगीनंतर मोठ्या प्रमाणात धूर बाहेर फेकला गेला. यामुळे नागरिकांना श्वसनाचा त्रास होत असून आता हवेची गुणवत्ता चाचण्या करण्यात येणार आहेत.
छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हाधिकारी कार्यालयातील आरडीसींना पाच लाखांची लाच घेताना अटक. वर्ग दोनची जमीन वर्ग एक करण्यासाठी मागितली होती लाच. महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिंदेंच्या शिवसेनेकडून मुंबईसाठी दोन मागण्या. मुंबई सेंट्रलचं नाव बदलून नाना शंकरशेठ स्थानक करा, तर सीएसएमटी स्थानकात शिवरायांचा पुतळा उभारण्याची मागणी. बोईसर पालघर रस्त्यावर एकाच ठिकाणी धोकादायक डिव्हायडरला धडकून दोन अपघात झाले. एकाचा मृत्यू तर दुसरा गंभीर जखमी. नाशिकमध्ये लघुशंकेसाठी थांबलेल्या तरुणाला बेदम मारहाण. तरुणाला वाचवण्यासाठी पुढे सरसावलेल्या त्याच्या मैत्रिणीला देखील मारहाण. दारुड्यांनी दोघांना अमानुषपणे मारहाण केल्यानं परिसरात संताप. यवतमाळ जिल्ह्यात मतिमंद महिलेवर अत्याचार. या प्रकरणी अवधूतवाडी पोलीस ठाण्यात अज्ञात इसमाविरोधात गुन्हा दाखल. मारुती ते जगदंबा कॉलेज परिसरात ही घटना घडली. चंद्रपूर जिल्ह्यात पुन्हा एका महिलेचा वाघाच्या हल्ल्यात मृत्यू झालाय. मूळ तालुक्यातील चिरोलीत सरपण गोळा करण्यासाठी गेलेल्या पंचेचाळीस वर्षीय महिलेवर वाघाचा हल्ला. मागील अठरा दिवसात दहा जणांचा वाघाच्या हल्ल्यात मृत्यू. सुप्रिया सुळेंच्या नेतृत्वातील खासदारांचं शिष्टमंडळ दक्षिण आफ्रिकेत दाखल झालंय. दहशतवादाविरोधातील संदेश घेऊन सुळेंसह खासदार दक्षिण आफ्रिकेत.